नमस्कार. या आठवड्यात आम्ही गेलो होतो कोल्हापूरपासून 14 किलोमीटरवर असणाऱ्या नंदवाळ या गावी. या गावाचा उल्लेख नंदग्राम म्हणून करवीर महात्म्यात सुद्धा आढळतो. हेमाडपंथीय बांधकाम असलेलं हे vitthal मंदिर प्रति पंढरपूर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या ठिकाणी vitthal, रुक्मिणी आणि सत्यभामा अशा तीन सुंदर मूर्ती आहेत. आषाढी वारीचा मोठा सोहळा इथं होतो. भगवान श्रीकृष्णांच्या लीला पाहण्यासाठी वसुदेव आणि देवकीसुद्धा इथे येऊन गेल्याची माहिती मिळते. रोज रात्री vitthal इथे विश्रांतीसाठी असतात असे सुद्धा सांगितले जाते. या आषाढी वारीनिमित्त तुम्ही नक्की या ठिकाणाला भेट द्या. यानंतर आम्ही गेलो होतो kolhapur शहरात मिरजकर तिकटी परिसरात असणाऱ्या vitthal मंदिरामध्ये. हे मंदिर हेमाडपंथी असून इथे vitthal, रुक्मिणी आणि सत्यभामेच्या मूर्ती आहेत. या मूर्तींच्या पायात वाहनं आहेत असं म्हणतात, प्रवासी vitthal. पण काहींच्या मते तो एक विशिष्ट अलंकारसुद्धा असावा. येणाऱ्या आषाढी वारीनिमित्त तुम्ही नक्की या स्थळांना भेट द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय जय राम कृष्ण हरी.